सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र 2024 बद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर त्यामध्ये शारदीय नवरात्राची सुरुवात कधीपासून होत आहे, घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचे महत्त्व, कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गाची पूजा केली जाईल, तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळात कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 माळा कोणत्या घालाव्यात, देवीची 9 रूपे आणि देवीच्या 9 रूपाचे महत्त्व, तसेच 9 नैवेद्य आपण देवीला या 9 दिवसामध्ये कोणते दाखवावेत, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि 9 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर थाटामाटात साजरा केला जातो. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12:18 सुरू होणार असून ते 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 संपणार आहे. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही 3 ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी 2 शुभमुहूर्त आहेत. 3 ऑक्टोबरला कलश स्थापना किंवा घटस्थापना करण्यासाठी सकाळी 6:15 ते सकाळी 7:22 असा एक सकाळचा शुभमुहूर्त आहे. हा मुहूर्त 1 तास 6 मिनिटापर्यंत असणार आहे आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही तर त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. म्हणजे दुपारी तुम्हाला 47 मिनिटाचा शुभ मुहूर्त घटस्थापनेसाठी मिळेल. तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंडपात किंवा मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवतेची स्थापना केली जाते.
काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्यालाच आपण घटस्थापना असे म्हणतो. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली, एकदा का पूजा मांडली की ती 9 दिवस आपण हलवत नाहीत, म्हणजे आपण 9 दिवस देवांना हलवत नाही. या नवरात्रीमध्ये देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजेच दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे 9 दिवस देवीची विशेष मनोभावे पूजा केली जाते. असे केल्याने देवीची सदैव आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा राहते. शारदीय नवरात्रीत मा दुर्गेच्या 9 रूपाची पूजा केल्यामुळे साधकाला, भक्ताला सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्त होते. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या 9 दिवसात देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्राचा जप देखील करू शकता. तसेच दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. कोणत्याही प्रकारचे अवघड मोठे तंत्रमंत्र न म्हणता अतिशय साधे सोपे मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. त्यातील पहिला मंत्र म्हणजे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा एक मंत्र आहे. तर हा आपल्या सर्वांनाच हा मंत्र माहिती आहे. हा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, त्यामुळे तुम्ही देखील हा मंत्र म्हणू शकता. तुम्ही घटस्थापना करताना किंवा तुमचे नवरात्राचे 9 दिवस उपवास असतील तर त्यावेळेस तुम्ही या मंत्राचं पठण अवश्य करा. किंवा मग अजून एक मी मंत्र तुम्हाला सांगते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा पण मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे, तोही पाहून तुम्ही म्हणू शकता. हे दोन्ही मंत्र अतिशय साधे सोपे आहेत, त्यामुळे पूजेच्या दरम्यान या मंत्राचा जप केल्यास देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल. यानंतर आपण पाहूया देवीची 9 रूपे, देवीला 9 माळा कोणत्या अर्पण कराव्यात, तसेच 9 नैवेद्य कोणते आहेत. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, त्यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. तरी या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि या दिवशी पहिली माळ आपल्याला घालायची आहे ती म्हणजे शेवंतीच्या फुलांची किंवा सोनचाफ्याच्या पिवळ्या फुलांची माळ या दिवशी तुम्ही देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यामध्ये यश, सिद्धी प्राप्त होते. ब्रह्मचारिणी या देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्यामुळे घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. या दिवशी अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण देवीला या दिवशी नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होतात. या दिवशी माळ देवीला अर्पण करायची आहे. निळी फुले किंवा गोकर्णाच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ देवीला या दिवशी अर्पण करावी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे म्हटले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते. या देवीला मालपुवा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिला स्वादिष्ट असा मालपुवा याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर ते गरजू व्यक्तीला किंवा लहान मुलांना खायला द्यावे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद माताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या रूपाने आनंदी आनंद आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंद मातेला केळीचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते. तर या दिवशीची माळ ही बेलाची किंवा कुंकवाची वाहतात. त्यानंतर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातामध्ये तलवार धारण केलेली असते. देवी कात्यायनीची पूजा केल्यामुळे आरोग्य संबंधित समस्या, भीती दूर होते. आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच या देवीला मध हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी मधाचा नैवेद्य आपण देवीला अर्पण करावा. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. तर या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात, रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला गुळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी देवीला झेंडू किंवा नारंगीच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. तर या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देत असते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य आपण देवीला अर्पण करू शकता. आणि या आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी.
त्यानंतर नवरात्रीच्या 9व्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. तर ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला हलवा पुरी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. या देवीला घरात बनवलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय आहेत. ते अर्पण केल्यास घरामध्ये सदैव सुख शांतीचं वातावरण नांदतं आणि या दिवशी नववी माळ म्हणून कुंकुमार्चन करतात. अशी ही देवीची 9 रूपे आहेत. तर तुम्ही यापैकी तुम्हाला जे काही फुलं मिळाले नाही तर तुम्ही पानाफुलांची तुमच्याकडे जी अवेलेबल असतील तर त्याची माळही अर्पण करू शकता. शारदीय नवरात्रीचे धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला, म्हणून दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते. तसेच दुसऱ्या कथेनुसार अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसावर हल्ला करून त्याच्याशी 9 दिवस युद्ध केले. त्यानंतर 10व्या दिवशी राक्षसाचा वध झाला, म्हणून 9 दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपात पूजली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण आपल्याकडे साजरा केला जातो. नवरात्रीत 9 दिवस अनेक जणांचा उपवास असतो. अनेक ठिकाणी नवरात्रीचा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात, गरबा, रामलीलांचे आयोजन केले जाते. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. तर असा हा नवरात्रीचा 9 दिवसाचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.